नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुणे महानगरपालिकेची निवडणूक म्हणजे प्रचार संपूर्ण आज या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे. आपण प्रभाग 15मधील शेवळवाडी या मतदान केंद्रावर आलो आहोत. या ठिकाणी भारतीताई शेवाळे आहेत, जिल्हा अध्यक्ष महिलाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या, तर त्या मतदान करून आलेल्या आहेत. काय प्रतिसाद वाटतोय, लोकांचा उत्साह आहे का मतदानासाठी?
नक्कीच प्रभाग 15मध्ये शेवाळवाडीमध्ये सकाळी 7:30 वाजल्यापासूनच सर्व ठिकाणी उत्साह आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे लोक मतदानाला येत आहेत आणि मतदान करतायत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झालेत, काय त्याचा फरक झाला आहे का?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेत, खरं तर ही सर्वांच्यासाठी आणि आनंदाची गोष्ट आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळे निश्चितपणे त्याचा सर्वतोपरी फायदा होईल.
या ठिकाणी विक्रमदादा शेवाळेसुद्धा आहेत. दादा, तरुणांचा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय का? दोन्ही राष्ट्रवादीचा एकत्र आल्याचा काय फायदा तोटा काय आहे?
राष्ट्रवादीचं नेतृत्व हे पवार साहेबांच्या पुरोगामी विचाराला धरून हे कायमच राहिलेलं आहे आणि अजितदादांसारखं अतिशय उमदं नेतृत्वही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पवार साहेबांचा आणि अजितदादांचा एक विचार तुतारी आणि घड्याळाचा ह्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये झाल्याचा सकारात्मक परिणाम हा दिसतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं सुरुवातीपासूनच युवकांचा भरणा खूप मोठ्या प्रमाणावरती राहिलेला आहे आणि तुम्ही पाहत असाल की खूप जास्त प्रमाणावरती आता या ठिकाणी युवक हे मतदारांना मतदानासाठी मतदार बाहेर काढणे, त्यांची मतदान करून घेणे आणि एकंदरीत उत्साहामध्ये ही सगळी प्रक्रिया पार पाडण्यामध्ये तरुणांचा खूप मोठ्या प्रमाणावरती सहभाग आहे. सर्व गावातीलही मतदार, सोसायट्यांमधील मतदार हे आत्ता मला वाटतं 12-12:30 वाजलेले आहेत आता आणि आत्तापर्यंत जवळजवळ 30 ते 40% मतदानाचा आकडा हा या गावामध्ये झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणावरती उत्साह हा मतदानामध्ये दिसतोय. संध्याकाळपर्यंत आमची अपेक्षा आहे की 60 ते 70% दरम्यान हे मतदान जाऊ शकतं.
या ठिकाणी अजितदादांनी वादा केला होता, दादाचा वादा म्हणून मेट्रो आणि PMPL free, नक्की प्रत्यक्षात उतरेल?
निश्चितच उतरेल. अजितदादांनीच सुरुवातीला हडपसरपर्यंतची मेट्रो ही शेवळवाडीपर्यंत आणण्याचा प्लॅनिंग केला आणि शेवळवाडीनंतरही पुढे ती लोणीपर्यंत घेऊन जाण्याचा प्लॅन हा ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं, म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे, अजितदादा पवार आणि काँग्रेसचं या तिघांचं मिळून जे सरकार दरम्यानच्या काळामध्ये होतं तेव्हाच ही मेट्रो लोणीपर्यंत घेऊन जाण्याचा ह्यांनी ठराव पास केला होता आणि त्याबरोबर अजितदादांचं एकंदरीत कार्यशैली आपण पाहिली तर दादांच्या कामाचा झपाटा आणि पिंपरी चिंचवड ज्या पद्धतीने दादांनी घडवलं आहे पिंपरी चिंचवड शहराचे जसे दादा शिल्पकार ठरले तसे नुसतेच ह्या पुण्याच्या पूर्व भागाचे नाही तर पूर्ण पूर्ण पुणे महापालिकेचे शिल्पकार हे उद्याच्या काळामध्ये दादा ठरतील. पुणे महापालिकेमध्ये जर मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसला भरभरून जर यश दिलं तर या पुण्याचा कायापालट येत्या 5 वर्षामध्ये झालेला आपल्याला निश्चित दिसेल.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहिलं की महिलांसाठी सुद्धा तुम्ही जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये हे केले, पण 5 लाखापर्यंतचं कर्ज जे मिळणार आहे महिलांना त्याचं व्याज हे शासन भरणार आहे, म्हणजे कॉर्पोरेशन भरणार आहे. काय वाटतंय?
आदरणीय पवारसाहेबांनी महिलांचा सन्मान वाढवण्यासाठी नेहमीच कार्य केलेलं आहे. म्हणजे अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 33% आरक्षण महिलांना सर्वप्रथम आदरणीय पवारसाहेबांनी दिलं. पवारसाहेब असतील, दादा असतील, आदरणीय खासदार सुप्रियाताई असतील, यांनी सर्वांनीच महिलांचा सक्षमीकरणामध्ये सगळ्यात मोठं पाऊल उचललेलं आहे आणि आत्तासुद्धा जाहीरनाम्यामध्ये ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने निश्चितपणे होणार आहे.
सत्ता कोणाची येईल?
सत्ता ही दोन्ही राष्ट्रवादींची मिळून येईल.
पुणे, पिंपरी चिंचवड?
पिंपरी चिंचवडची सत्ता तर निश्चितपणे पिंपरी चिंचवडवाल्यांनी ठरवलं की ही सत्ता आता अजितदादांच्याकडे द्यायची आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की पुणे महानगरपालिकेची सत्ता ही राष्ट्रवादीच्या म्हणजे अजित पवारांच्या ताब्यामध्ये येणार असल्याचं शेवळवाडीमध्ये नाव ऐकायला मिळतं आहे आपल्याला. पाहूया उद्या मतदारांचा कौल कोणत्या दिशेने. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.